अध्यक्ष महोदय, पुरवणी मागण्यांवर बोलण्यासाठी उभा असताना ऊर्जा खात्याच्या कामकाजाच्या बाबतीमधले अनेक मुद्दे मी आपल्यासमोर मांडू इच्छितो.
काय? कांग्रेस के दो लोग, अमित पट, अ, नाना पटोले और अमित अमित देशमुख दो हो गए ना, तो वही कर रहा है. आप चार्ट देख लीजिए, चार्ट देख लीजिए, प्लीज देख तो लीजिए एक बार आके.
अध्यक्ष महोदय, सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना ज्या महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर पूर्वीच्या काळामध्ये स्थापन झाल्या, अशा पाणी पुरवठा योजनांना एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत सरकार पंच्याहत्तर टक्के अनुदान देत होतं.
चला, बोला बोला बोला.
एक चार दोन हजार पंचवीस पासून ह्या योजनांना अनुदान देण्याचं सरकारने बंद केलं आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना या अडचणीमध्ये आलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, मी आपल्याद्वारे सभागृहाला विनंती करतो की या योजनांना जर का अनुदान सरकारने दिलं नाही तर या योजना अडचणीत येतील आणि पर्यायाने शेतकरी देखील अडचणीत येऊ शकतो. या सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना एकोणीसशे साठ पासून निर्माण व्हायला सुरुवात झाली. त्या एकोणीसशे ऐंशी नव्वदच्या दशकापर्यंत ह्या योजना निर्माण झाल्या. या योजना निर्माण होत असताना सामूहिकरित्या या योजना निर्माण करण्याचं काम त्या काळामधल्या नेते मंडळींनी केलं. असंख्य शेतकऱ्यांना एकत्रित करून या शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक योजना उभं करण्याचं काम हे त्या काळामध्ये झालं. अध्यक्ष महोदय, आपल्या सरकारने साडेसात एच पी पर्यंतचे कृषी पंप ज्या शेतकऱ्यांचे आहेत त्यांचं वीज बिल माफ करण्याच्या बाबतीमधलं काम केलं. मी सरकारचा आभारी आहे की सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय हा शेतकऱ्यांच्यासाठी घेतला. पण अध्यक्ष महोदय, ह्या ज्या योजना आहेत सहकारी तत्वावरच्या पाणी पुरवठा योजना, या योजनांमध्ये दोन दोन हजार शेतकऱ्यांची ही योजना आहे आणि ज्याच्यामध्ये अडीचशे एच पीची मोटर, मग साडेसात एच पीच्या मोटरपर्यंत आपण जो बार ठेवलाय त्याच्यामुळं ह्या योजना क्वालिफाय होत नाहीत. पण अध्यक्ष महोदय, दोन हजार शेतकऱ्यांची योजना असेल आणि अडीचशे एच पीची मोटर जरी असली तर आपण जर का बघितलं तर एका शेतकऱ्यावर किती लोड येतो तर zero point one two H P इतकाच लोड एका शेतकऱ्यावर येतो आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातल्या सामान्य कुटुंबामधल्या शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा देण्यासाठी मी आदरणीय मंत्री महोदय ताई इथं आहेत, ताईंना विनंती करतो की ह्या योजनांचं वीज बिल माफ करण्याच्या बाबतीमधला निर्णय हा सरकारच्या माध्यमातून आपण घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. अध्यक्ष महोदय, मला आपल्याला सांगायचंय की एक टन ऊसाचं गायब झालं की सरकारला चारशे अकरा रुपयाचा महसूल हा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या येतो. आता अध्यक्ष महोदय, मला आपण सांगा की एखादी पाणी पुरवठा योजना असेल, त्या पाणी पुरवठा योजनेचा आपण वीज बिल माफ करण्याच्या बाबतीमधला निर्णय घेतला तर आपल्याला अनेक वेळेला लोक मागणी करतात किंवा लोक मांडणी अशी करतात, लोक एक अशी मागणी करतात की ह्या योजनांचं जर का वीज बिल आपण माफ केलं तर इतर लोक देखील आपल्याला वीज बिल माफीच्या बाबतीमध्ये येऊ शकतात, अशा पद्धतीचं देखील आपल्यासमोर प्रेझेंटेशन केलं जातं. पण अध्यक्ष महोदय, की जर का एखाद्या योजनेला आपण मदत केल्यानंतर त्या योजनेमधनं उत्पन्न वाढणार असेल तर त्या उत्पन्नाचा फायदा हा राज्याच्या तिजोरीला होतो, हे देखील मला आपल्याला सांगायचं. मी आपल्याला उदाहरण म्हणून सांगू इच्छितो साहेब की मी ज्या कारखान्याचा सभासद आहे त्या कारखान्याच्या पस्तीस हजार एकर इतके कमांड एरिया असणाऱ्या क्षेत्रामध्ये योजना आहे. आता पस्तीस हजार एकर कमांड आहे, पण प्रत्यक्ष पाणी किती एकराला मिळतंय तर पाच हजार एकराला पाणी मिळतंय. आणि ही योजना सगळ्यात एफिशियंट योजना आहे, तरी पाचच हजार एकराला पाणी मिळू शकते. त्याचं कारण आहे अध्यक्ष महोदय की योजना ही चार टप्प्यामध्ये आम्ही त्या योजनेकडे पाहतो की जॅकवेल असतंय, तिथनं इंटेकवेल असतंय, तिथनं पंप हाऊस असतंय, त्यानंतर स्टोरेज टँक असतो आणि त्यानंतर वितरण व्यवस्था ही दोन टप्प्यामध्ये असते. स्टेज वन आणि स्टेज टू मध्ये वितरण व्यवस्था असते. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय, जर का एखादी योजना जुनी झाली, पंप्स एफिशियंट नसतील, वितरण व्यवस्थेमध्ये लिकेज असेल तर ती योजना व्यवस्थित चालत नाही आणि जितक्या लोकांना फायदा मिळायला पाहिजे तितक्या लोकांना फायदा मिळू शकत नाही. अध्यक्ष महोदय, जर का या योजनेचं वीज बिल आपण माफ केलं तर वीज बिल माफ केल्यानंतर आपल्याला त्या योजनेवर अधिकचा खर्च करता येईल. अधिकचा खर्च केला तर जास्त क्षेत्र बागायत बागायती खाली येईल आणि जास्त क्षेत्र बागायती खाली आले की राज्याचं उत्पन्न देखील अतिरिक्त ऊसामुळे वाढू शकेल. अशा प्रकारचं एक आपल्या समोरचं प्रेझेंटेशन मी या सभागृहाच्या द्वारे करू इच्छितो. अध्यक्ष महोदय, या योजना खरं तर कृष्णा खोरे विकास महामंडळामध्ये घेण्यासाठीची विनंती आम्ही आदरणीय मंत्र्यांना मागच्या काळामध्ये केली होती की जर का कृष्णा खोरे विकास महामंडळाच्या कायद्यामध्ये दुरुस्ती केली आणि ह्या योजना कृष्णा खोरे विकास महामंडळाकडे वर्ग केल्या तर ह्या योजनांची देखभाल दुरुस्ती अत्यंत चांगल्या प्रकारे होऊ शकेल, ट्रायपार्टेट आपल्याला अग्रीमेंट करता येऊ शकेल आणि त्याच्यामधनं मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचा फायदा होताना देखील आपल्याला दिसू शकेल. आज या पुरवणी मागण्यांच्या निमित्तानं मी नगर विकास खात्याच्या काही मागण्यांच्या विषयी देखील बोलू इच्छितो. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये मलकापूर नगरपालिका आहे आणि या मलकापूर नगरपालिकेने दोन हजार चौदा साली भुयारी गटर योजना करण्याचं नियोजन केलं. चार वर्षामध्ये ही भुयारी गटर योजना पूर्ण झाली. पण अध्यक्ष महोदय, दोन हजार चौदा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत अकरा वर्ष झालेली आहेत आणि याच्यामध्ये लोकसंख्या वाढली आणि अतिरिक्त अठ्ठावीस किलोमीटर गटरची पाईपलाईन टाकण्याची आता गरज आहे आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय त्याच्यासाठी अधिकची पैशाची तरतूद होणं गरजेचं आहे. मी आपल्याद्वारे सरकारला विनंती करतो की याच्यामध्ये सरकारने लक्ष घालावं आणि निश्चित स्वरूपी जर का ही योजना पूर्ण करू शकलो आपण तर त्या गावामधल्या लोकांना देखील फायदा होताना आपल्याला दिसेल. आमच्या मलकापूरची प्रशासकीय इमारत आहे अध्यक्ष महोदय, दोन हजार अठरा साली इमारत उभी करायला सुरुवात केली, आज दोन हजार पंचवीस आलेला आहे आणि सात वर्ष होऊन देखील इमारत पूर्ण झालेली आहे. जे काही पैसे आपल्याला उपलब्ध करता येतील ते पैसे ह्या योजनेसाठी आपण उपलब्ध केले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला एक मध्यावर्ती प्रशासकीय इमारत बघायला मिळेल आणि त्याच्यामधनं लोकांचा फायदा देखील होताना आपल्याला दिसेल. मी आज या पुरवणी मागण्यांच्या निमित्तानं आदरणीय मंत्री महोदय आहेत त्यांना विनंती करू इच्छितो की शेतकऱ्यांशी निगडीत जे प्रश्न आहेत या प्रश्नाकडे आपण लक्ष द्यावं आणि या प्रश्नांकडे आपण लक्ष देत असताना आपण जर का आम्हाला संधी दिली तर आम्ही आपल्यासमोर एक असं प्रेझेंटेशन करू की सरकार वीज बिल माफ करण्यासाठी किती पैसे खर्च करणार आहे आणि सरकारने वीज बिल माफ केल्यानंतर सरकारला किती फायदा होणार आहे याचं प्रेझेंटेशन आम्ही करू आणि आपल्या तिजोरीवर भार न पडता किंबहुना तिजोरीमध्ये दोन पैसे अधिकचे येतील अशा पद्धतीचा एक प्रयत्न हा आमचा राहणार आहे. आम्हाला या सभागृहाच्या द्वारे आदरणीय मंत्री महोदयांना विनंती करायची आहे की आम्हाला त्यांनी वेळ द्यावा, सहानुभूतीपूर्वक या योजनांकडे पाहावं आणि ठिबक सिंचनासाठी देखील सरकारच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर मदत होते. सोलर फीडर लावण्याच्या बाबतीमध्ये देखील मोठ्या प्रमाणावर मदत सरकारच्या माध्यमातून होते. आपल्या सरकारचं विजन आहे की सोळा हजार मेगावॉटचे वीज प्रकल्प आपल्या राज्यामध्ये करायचे. आता सोळा हजार मेगावॉटचे वीज प्रकल्प पूर्ण होतील तेव्हा काय होईल, राज्याची टोटल रिक्वायरमेंट जी आहे त्या टोटल रिक्वायरमेंटच्या पन्नास टक्के विजेची निर्मिती या सोलर प्रोजेक्ट्समधनं होईल. आणि असंख्य सोलर प्रोजेक्ट्स आता महाराष्ट्रामध्ये चालू आहे. सोलर प्रोजेक्टच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिवसाची वीज उपलब्ध करून देण्याचं एक उदात्त धोरण हे सरकारच्या माध्यमातून मागच्या कालावधीमध्ये राबवण्यात आलं आणि त्यामुळे त्याचा देखील फायदा हा भविष्य काळामध्ये शेतकऱ्याला होऊ शकेल. अध्यक्ष महोदय, मला आपण बोलण्याची संधी दिली याच्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.